कोण म्हणते मी तेवीस जागा लढेन, कोण म्हणते अमुक जागा लढेन. अरे आम्ही त्यांना म्हणतोय पहिल्यांदा जागा सोडा,
महाविकास आघाडीची युती होणार नसेल, म्हणजे एकत्र येणार नसणार, तर आपण चोवीस चोवीस जागा लढवू, हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे.
उद्या काय घडेल काय घडणार नाही हे सांगता येत नाही. कोण म्हणते मी तेवीस जागा लढेन, कोण म्हणते अमुक जागा लढेन. अरे आम्ही त्यांना म्हणतोय पहिल्यांदा जागा सोडा, मोदीचं भूत जे बसलेलं आहे ते पहिल्यांदा उतरवा. पक्ष वाढवणं हे जागे सीटच्या जागेवरनं ठरतं. तुम्हाला पक्ष वाढवायचा आहे की मोदी घालवायचा आहे याचा पहिल्यांदा निर्णय करा. मोदी घालवायचा असेल तर दोन चार जागा कमी आल्या तरी चालतील ही भूमिका असते. नाही तर मला एवढ्याच जागा पाहिजे, मोदी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही तिहार जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.
बघा, प्रकाश आंबेडकरजी, म्हणजे ज्यांना आम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणतो, बाळासाहेब म्हणतो, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. सध्या ते नागपूरला आहेत, त्यांचे कार्यकारिणीचं एक तिथे बैठक सुरू आहे दोन दिवस. नक्कीच अशा प्रकारचं एक प्रपोजल हे पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी uddhav thackeray यांना पाठवलं आहे की जर महाविकास आघाडीची युती होणार नसेल, म्हणजे एकत्र येणार नसणार, तर आपण चोवीस चोवीस जागा लढवू, हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे. पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार, त्यात हे पण स्पष्ट झालं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील, आणि आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मानानं, आम्ही अत्यंत सन्मानानं या आघाडीत सामील करून घेऊ, असं आमचं त्यांना प्रपोजल आहे.
सकारात्मक चर्चा झाली आहे तरी देखील.
नक्कीच.